जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी 2019 ते 2024 दरम्यानमध्ये तब्बल 2500 कोटी रुपयाचा निधी जुन्नर तालुक्यामध्ये आणला, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी आमदार अतुल बेनके यांच्या वाढदिवसानिमित्त काल 14 नंबर येथे सांगितलं. जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी 2014 ते 19 मध्ये 2242 कोटींचा निधी जुन्नर तालुक्यासाठी आणला. माजी आमदार शरद सोनवणे यांच्यापेक्षा विद्यमान आमदार यांनी निधी जास्त तालुक्यासाठी आणलेला आहे. अर्थात दोघांचाही तालुक्याच्या विकासासाठी निधी आणला म्हणून अभिनंदन. आपल्यासोबत शरददादा सोनवणे यांचे समर्थक, चाहते संतोषराव घोटणे आहेत. त्यांना याविषयी काय वाटतंय आपण जाणून घेऊया. संतोषराव, काय सांगाल? विद्यमान आमदारांनी जुन्नर तालुक्यासाठी गेल्या 5 वर्षामध्ये तब्बल 2500 कोटी रुपयाचा निधी आणला असं पांडुरंग पवार म्हणाले.
आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे आकडेवारी कदाचित 2,500 कोटी नाही 10,000 कोटीवर पण जाऊ शकते.
तुमच्यासारखे
नाही, आता हे कसं जनता ठरवते. आणि समजा असं आपण गृहीत धरूया का अतुल शेठ बेनके यांनी 5,000 कोटी आणले, शरद सोनवणे यांनी 5,000 कोटी आणले. हे तुम्ही कागदावर किंवा मुलाखतीत म्हणणं वेगळं आणि प्रॅक्टिकल ऑन फील्ड म्हणजे तालुक्यात जी जनता तालुक्यात फिरते ते जनतेला कळत असतं का नेमकं काम कोणी केले. जनतेला यात इंटरेस्ट नाही का तुम्ही काय बोलता, किती कोटी आणला निधी, कोणी किती कोटीचा निधी आणला किंवा त्यात ते ते ब्रोशर काय छापलंय. जनता म्हणते की मी या रस्त्याने गेले, म्हणजे मी ओझरपासून तर मी ओतूरपर्यंत गेलो, तर हा रस्ता कोणी केला, तर हे शरदा सोनवणे केला. काम दिसतं तुमचं. तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावर काय म्हटले तर त्याला काय फार असं महत्व मला काय दिसत नाही. म्हणजे उद्या उद्या शरदांनी सुद्धा सांगितलं की बाबा मी 20,000 कोटी आणले, पब्लिक म्हणणार दादांना की बा तुम्ही 20,000 कोटी आणले हे तुम्ही काय बोलता, किंवा अतुल शेठ म्हणले उद्या मी 50,000 कोटी आणले, त्याला फार महत्व नाही. ऑन फील्ड तालुक्यामध्ये कोणी कामं केली तर याचं स्पष्ट नाव आहे शरदा सोनवणे यांनी प्रचंड प्रमाणात कामं केली, हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता मी वेगळं काही सांगायची गरज नाही.
विद्यमान आमदार यांनी 2014 ते 19 जनतेमध्ये राहिले, जनतेने त्यांना स्वीकारलं. तुम्ही 2242 हजार कोटींचा निधी आणला, तुम्हाला नाकारलं. वास्तव स्वीकारा.
नाही, मी परत सांगतो, निवडणुकीमध्ये वेगवेगळे अंग असतात. काही लोक समाजकारणात जिंकतात आणि राजकारणात हरतात. शरद सोनवणे सामाजिक अंग असलेला माणूस आहे, त्यामुळे समाजकारणामध्ये जिंकला आणि राजकारणात हरला.
शरद सोनवणे सारखा राजकारणी माणूस तालुक्यात नाही.
हे तुम्हाला वाटते ना, जनतेला काय वाटतं हे महत्वाचं. पत्रकारांना वेगवेगळ्या छटा असतात विचार करायच्या, तर ते पत्र तुम्हाला काय वाटतं?
शरद राजकारणी नाही.
मी हे सांगतो, त्यांचं अंग समाजकारणी ज्यावेळेस ते तालुक्यात
अहो, शरद सारखा तरबेज, हुशार, बिलंदर एक चांगला माणूस आहे.
चालेल, तुमचं मत आहे ना, तुम्हाला लोकशाहीने प्रत्येकाला समजा तुम्ही आता वाणी पत्रकार साहेब, तुम्ही पत्रकार आहात, तुमच्याविषयी सुद्धा तालुक्यात अनेक मी मुद्द्यावर बोलतो.
चर्चा मुद्द्यावर करा.
तुम्ही स्वभावावरती फार प्रेस करता म्हणून मी तुमची चर्चा होतो. तुमच्याविषयी तालुक्यात अनेक लोकांची वेगवेगळी मत आहेत. कोण म्हणतं वाणी साहेब चांगले आहेत, कोण म्हणतं वाणी साहेब असे तुम्ही निवडणुका निवडणुका निवडणुका
साहेब, मी विधानसभा निवडणूक नाही. आहो साहेब, तुम्ही गल्लत करताय, तुम्ही गल्लत करताय. शरद सोनवणेंना जर एखाद्या मुद्द्यावर आम्ही बोललो तर तुमच्या पोटात दुखायचं काही कारण आहे? हे तालुक्याचे आमदार होते, हे जनतेची प्रॉपर्टी आहे, संतोष घोटण्यांची नाही.
आमचं असे त्याचं उत्तर येतो, ह्या देश संविधानावर चालतो आणि ह्या लोकशाहीचे चार स्तंभ आहे.
सुरेश वाणींना विधानसभा लढायची नाही.
जसं त्याच्यामध्ये राजकारण आलं, समाजकारण, तसं पत्रकारिता हा सुद्धा एक महत्वाचा स्तंभ आहे. त्यामुळे पत्रकारांच्या काय भूमिका आहे याच्यावर सुद्धा जनतेचं लक्ष लागले असतं. त्यामुळे वाणी साहेब तुमच्याकडे सुद्धा शरदाला इतकंच लक्ष आहे लोकांचं की लोक वाणी साहेब काय करतात.
अहो, शरददादांची 2024ला त्यांचा विजय व्हावा होऊ नये हे याच्यावर आपली चर्चा चालू नाही. तुम्ही सुरेश वाणींचे इंटरव्ह्यू घेत नाही. शरददादांबद्दल मला दुराग्रह असायचं कारण नाही, बेनके साहेबांबद्दल फार कळवळ असायचं का कारण नाही. वास्तव चर्चा झाली पाहिजे, वास्तव.
वास्तव विचार, तुम्ही जो प्रश्न विचारता मी त्याला उत्तर देतोय. तुम्ही जो प्रश्न विचारता का शरदांविषयी असं असं मत आहे, असं असं स्वभाव
साहेब, एवढा निधी आणला तरी लोकांनी घरी बसवलं, ही वास्तव चर्चा करायला नको?
करायला पाहिजे ना. मी पाठीमागच्या पण मुलाखतीत सांगितलं की शरदांनी एवढा निधी आणलाय, लोकांनी घरी बसून लोकांनी जो कौल दिला तो आम्हाला मान्य आहे. तीच लोक आज विचार करतात की या भल्या माणसाला आपण पराभवाच्या छायेत ढकलायचं नव्हतं. आपल्याकडनं आता लोकांचं म्हणणं आहे, लोक स्वतःहून भेटतात आहेत का आमची गेलं चूक झाली दादा, यावेळेस कुठल्याही भावात काही होऊ आम्ही यावेळेस तुम्हाला आमदार करणार. लोकांचा कौल मान्य करत असतो, तो मान्य केलेला आहे.
जुन्नर तालुका पर्यटन तालुका व्हावा म्हणून तत्कालीन आमदार वल्लभशेठ बेनके यांनी सुद्धा प्रयत्न केले होते, पण खऱ्या अर्थाने त्याला पुढे मूर्त स्वरूप जे आलं ते माजी आमदार शरद सोनवणे यांनी प्रत्यक्षात GR काढला. परंतु विद्यमान आमदार अतुल बेनके टीका करायचे की फक्त GR काढला, फक्त GR काढला. परंतु सध्या ते असं म्हणतात तालुक्याच्या पर्यटनाला मी भर देणार, त्याच्यासाठी काही कोटींचा निधी मी उपलब्ध करणार.
कधी 5 वर्षानंतर त्यांनी आमदार झाल्यावरच म्हणायला पाहिजे होतं का मी आता आमदार झालोय, 5 वर्षानंतर पुढली निवडणूक लागेल त्यावेळेस मी पर्यटनाकडे लक्ष देईल. 5 वर्ष त्यांनी 1 रुपयाचा निधी आणला नाही. त्यांनी कृपया माझी त्यांना विनंती आहे, ते आमचे आदरणीय आहेत, या निवडणुकीत तुम्ही पर्यटनावर बोलूच नका. जसं दादा निवडणुकीला ज्यावेळेस दादांनी पर्यटनाचा GR काढला त्यावेळेस तुम्ही तालुक्यामध्ये दादांची थट्टा केली त्या पर्यटनाच्या GR वरती, आणि आज म्हणताय तालुका पर्यटन झाला. त्यावेळेस तुम्ही थट्टा केली, आज म्हणतात पर्यटन झाला. तुमच्या लक्षात आलं का 5 वर्ष मी 1 रुपयाचा निधी देऊन दिला नाही, आणला नाही 1 रुपयाचा निधी, आणि तुम्ही 5 वर्षानंतर 1 रुपयाचा निधी आणला, तुम्ही अपयशी ठरले. तुमची ही निवडणुकीतली पहिली व्हीट विकेट आहे. तुम्ही स्वतःच्या हाताने बॅट आहे ना स्टंपला लावता ते, तुम्ही स्वतःचीच विकेट काढता ते. तुम्ही हे जर लोकांमध्ये आता सांगायला गेले का पर्यटनावर मी 100 कोटी टोकन आणतो, मी टोकन घ्यायला तुम्ही काय 5 वर्ष व्यवहार चालला होता का तुमचा? 5 वर्ष तुम्ही टोकन देणार का? तुम्ही जर लोकांना आता पर्यटनावरती मी निधी आणतो हे जर म्हणायला गेले तर लोक याची थट्टा करतील आणि लोक तुम्हाला पॉलिटिकल मायलेज 0 भेटेल माझं मत आहे ते.
असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे काय मी काय शरदाचा कार्यकर्ता म्हणून सांगत नाही. तुम्ही जे काम करायला 5 वर्ष लावले त्याच्यात तुम्ही 100 रुपये आणले नाही आणि 100 कोटी तुम्ही टोकन आणायला चालले. कृपया माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही पर्यटनावरती या निवडणुकीत पर्यटनाचा प सुद्धा काढू नका, कारण तो अधिकारच तुम्ही गमवलेला आहे. पर्यटनाचा प काढू नका, तुम्ही तो अधिकार गमावलेला आहे. 5 वर्षामध्ये जर कधी शरदा सोनवणे आमदार असते तर आज तालुक्यात 2-5 हजार कोटीचा निधी पण आला असता, तालुका पुढे पण गेला असता. पण झालं त्या गोष्टीवरती आम्हाला.
म्हणजे आत्याबाईंना मिशा असत्या तर?
अहो, GR कोणी काढला? कोणाच्या काळात काढला?
साहेब, माजी आमदार शरद सोनवणे तत्कालीन आमदार असताना त्यांच्यामुळे निधी.
GR कोणी काढला?
एक लक्षात घ्या, माजी आमदार शरद सोनवणे 2014 ते 19 आमदार असताना त्यांच्या काळामध्ये GR काढला.
हे आता
तुम्ही आता काय म्हणताय, ते आमदार असते तर?
माझा दुसरा प्रतिप्रश्न आहे, हे आमदार साहेबांना आता मान्य आहे का तालुका पर्यटन झालं? हे पहिले त्यांना विचारलं पाहिजे आपण. हे पहिले त्यांना मान्य, पहिले मान्य नाही, ते त्यांना मान्य नव्हतं ना.
जे कागदावर असतं ते वाच.
ते म्हणले का नुसतं पर्यटन काढायचं, GR काढायचं, निधी आणायचं नाही, तेच मस्करी करत होते ना पहिले. त्यांनी ज्या पहिले बाईट दिल्या, वास्तविक त्यांनी पहिले स्वतःच्या बाईट स्वतःच तपासून घेतल्या पाहिजे का आपण पर्यटनावरती माजी आमदारांची किती थट्टा केलेली आहे. आणि आज लोकांना उत्तर नाही द्यायला का मी पर्यटनावर 1 रुपयाचा निधी आणला नाही. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणतात की मी 2,500 कोटीचा DPR बनवतो. मग 2.5-5 वर्ष कोरोनाच्या काळात तर काही जास्त काम नव्हतं ना तुम्हाला, मग त्यावेळी DPR बनवायला वेळ घालवायचा ना, ऑफिसमध्ये बाहेर फिरायचंच नाही. अधिकारी सांगितलं DPR बनवायचा, DPR करून घ्यायचा तयार. तुम्हाला 5 वर्ष DPR तयार करायला लागला का निवडणुकीच्या तोंडावरती?
शरददादा सोनवणे कुठल्या आघाडीत आहेत?
अहो, राजकारणावर नाही, आता आपला मुद्दा पर्यटनावर चालला.
शरददादा सोनवणे कुठल्या आघाडीमध्ये आहेत?
हे जनतेच्या आघाडीवर आता जनता जो निर्णय घेईल तो आमचा अंतिम निर्णय.
साहेब, महायुती का महाविकास आघाडी?
आता सध्या ते महायुतीत आहेत.
महायुतीमध्ये असताना अशा प्रकारे बिघाडी होणं, महायुतीतल्या आमदारांवर अशा प्रकारे टीका करणं, तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख आहात शिवसेनेचे.
हे बघा, हे बघा, सगळ्यात लक्षात ठेवायचं कधी पण, माझं असं वैयक्तिक मत आहे, पहिले जनता, नंतर तालुका, नंतर पक्ष. निवडणूक किती आपला तालुका आपल्याला महत्वाचा ध्यानात ठेवा.
निवडणूक लागल्यावर लक्षात आलं.
हे पहिल्यापासून 5 वर्ष आमचा फोकस तोच आहे. आम्ही जो पण शरद या तालुक्यात आहे, आमचा पहिला फोकस आहे आपला तालुका, आपला तालुका डेव्हलप.
तुम्हाला पक्षाची काय गरज आहे मग?
नाही, असं नाही, पक्षीय भूमिका घेऊन चालतोच माणूस ना. अजून तो कोणी काही भूमिका स्पष्ट केलेल्या नाहीयेत. आणि निवडणुकी तुम्हाला मी अनेक ठिकाणी पक्षांतर्गत सुद्धा मतप्रवाह वेगवेगळे असतात, असं काही समजायचं कारण नाही. हे तर वेगळे पक्ष आहेत, भले त्यांची युती असू द्या, पण पक्ष वेगळे, त्यामुळे मतं मांडू शकतात, त्यात काही गैर नाही काय त्याच्यामध्ये.
तर महाविकास
फक्त आता अतुल बेनके यांनी कृपया स्वतःची वेट विकेट करू नये. पर्यटनावर बोलणं म्हणजे स्वतःची वेट विकेट करणे असं मला स्पष्ट वाटतं.
तुम्हाला हल्ली झोपेत सुद्धा विद्यमान आमदार दिसतात.
अजिबात दिसत नाही,
महाविकास आघाडीचे जवळजवळ एक डझनपेक्षा अधिक इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही तुमच्या तोंडातनं बरेच शब्द निघत नाही.
अजिबात दिसत माझे असं आहे, नाही असं आहे बरं का.
तुमची अंतर्गत काय युती आहे?
विद्यमान आमदार कोण आहेत? अतुल बेनके. गेल्या 5 वर्षामध्ये हे एक महिना सोडून द्या, 15 दिवस, महिनाभर, 2 महिने, एक ब्र आम्ही 5 वर्ष अतुल बेनकेंवर काढला नाही. नीट समजून घ्या, एखादा आमदार आहे आपल्या तालुक्याचे, ते काम करताना काम करून दिलं पाहिजे, सारखं दिवस नाही पाहिजे. शरद ज्यावेळेस 5 वर्ष आमदार होते, अतुल शेठ बेनके स्वतः शेकडो बाईट दिल्या दादांच्या विरोधात. त्यांचे ते प्रवक्ते.
संतोषराव, तेव्हा महायुती नव्हती. आता तुम्ही महायुती असताना सोबतच्या माणसावर टीका करता आणि महाविकास आघाडीवर शब्द बोलत नाही.
अहो म्हणजे तुम्हाला टीका टीका ऐका, टीका नाही, आपलं चाललंय कामावरती, आपल्या तालुक्याच्या कामावर चाललंय.
तुमच्या हातून काही युती आहे का?
आणि तालुक्याचे काम करत असताना अतुश्री बेनके सुद्धा शरद काही गोष्टी बोललेत, त्यामुळे त्याच्यामध्ये काय आपली ना हेल्दी कॉम्पिटिशन आहे. उगाच ते टीका राजकारण टीका काय मी पाठीमागे सांगितलेलं आहे, अतुल शेठ बेनके यांनी 10 पक्ष बदलले, आशा त्यांनी 10 पक्ष बदलले, शरदांनी 10 पक्ष बदलले.
अहो, लोकसभेला दोघांनी फिरले, मग आता तुम्हाला कावीळ का झाली?
तालुक्यातल्या लोकांना इंटरेस्ट नाही, लोकांना इंटरेस्ट आहे तालुका आमचा पुढं कोण घेऊन जातोय त्यात इंटरेस्ट आहे. नाही, मला इंटरेस्ट आहे, पब्लिकला इंटरेस्ट आहे, तालुका कोण पुढे घेऊन जातोय. आणि मला असं वाटतं तालुका शरदादा पुढे घेऊन जातील असं स्पष्ट दिसते आणि लोकांचे पण यावेळेस ते मनामध्ये आहे.
महाविकास आघाडीकडनं एक डझनपेक्षा अधिक इच्छुक आहेत, कसं पाहता?
लोकशाही ना, लोकशाही जिवंत आहे याचा अर्थ तालुक्यामध्ये, ह्याच्या अर्थ तालुक्यामध्ये आपल्या लोकशाही जिवंत आहे, हुकुमशाही संपली असं मला वाटतंय. का बरं त्यांची इच्छा असू नये?
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, माजी आमदार शरद सोनवणे, मोहित ढमाले, अंकुश आमले, तुषार थोरात असे अनेक जण इच्छुक मंडळी आहेत. त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही, म्हणजे तुम्हाला स्पर्धक उमेदवार फक्त अतुल बेनके दिसतात.
नाही, स्टँडिंग आमदार आहेत का ते? त्या आमदार अहो तसं नाही म्हणा, आपल्या विकास कामावर चर्चा झाली तर मी त्यांच्याविषयी बोलू का?
अच्छा, म्हणजे तुमची स्पर्धा स्टँडिंग आमदारांशीच आहे.
चर्चा झाली विकास कामावरती.
साहेब, ती चर्चा संपली आता.
हा, मग आता आता तुम्ही पुढचं काय?
महाविकास आघाडीकडं एक डझनपेक्षा अधिक इच्छुक मंडळी आहेत. तुम्हाला सोपा उमेदवार कोण वाटतो आणि महाविकास आघाडीला तुम्ही बायका देता, त्यांच्याबद्दल का बोलत नाही काही?
अहो त्यांची उमेदवारी फायनल झालेली नाही ना.
साहेब, इच्छुक तर झाले 13 जण.
चांगली गोष्ट नाही, इच्छुक होते उमेदवारी फायनल होऊन द्या, अजून पुलाकडनं भरपूर पाणी व्हायचंय, मग त्यावेळेस भूमिका मांडता येईल ना. अजून काय
साहेब, महायुतीकडनं सुद्धा विद्यमान आमदारांची उमेदवारी जाहीर झालेली नाही, शरद सोनवणे यांची पण उमेदवारी जाहीर झालेली नाही अपक्ष म्हणून.
तुम्हाला मी स्पष्ट आणतो, महायुतीची जरी उमेदवारी जरी जाहीर झाली तर मला माझं असं वैयक्तिक मी शरद सोनवणे यांना 100% उमेदवारी भेटेल, 100% उमेदवारी भेटेल शरद.
महाविकास आघाडीकडनं कोण उमेदवारी कोणाला द्यावी, सोनवणेंना कोण सोपं वाटतं?
नाही नाही, महायुतीकडनं मी सांगतोय
अच्छा, महायुतीकडनं सोनवणेंना उमेदवारी मिळेल.
100% भेटेल.
सध्या प्रचार तर तुम्ही सिंगल करताय, पक्षाचं पत्रक सुद्धा लोकांना दाखवत नाही, सिंगल प्रचार करता सिंगल.
हा, मग अजून अजून उमेदवारी मी परत सांगतो, अजून उमेदवारी फायनल झाली का नाही? मग लोकांना जाऊन सांगायचं बाबा मी आमदारकी लढतोय, मला लक्ष राहते, ही मी गेल्या 5 वर्षात काम.
कुठल्या पक्षाकडून?
अरे पण ते उद्या पक्षाची उमेदवारी फायनल झाली तर डिसिजन घेऊ ना.
म्हणजे बगळ्यासारखा अशा डोळा ठेवून
असे निवडणुकीच्या काळामध्ये येऊन प्रचार करायचा, त्यापेक्षा आपली पूर्वतयारी करायची. मी पाठीमागे सांगितलं पूर्वतयारी करायची आणि उमेदवारी
सिंगल, अशी सिंगल करायची आणि जो पक्ष डोळा म्हणून तिकडे वर्ग व्हायचा.
लोकांच्या गाठी भेटी घेणं काहीच वाईट नाही, काहीच वाईट पक्षावरून टाइम आहे पक्षाच्या ना.
पक्षाच्या सिम्बॉलवर का नाही?
आता दादा
असं कधी म्हणाले जय महाराष्ट्र, मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे.
ठीक आहे, तुम्ही पुढल्या दादांबरोबर फिरा, मी दादा तुमच्याबरोबर 10 वेळा जय महाराष्ट्र म्हणतील, मग तर तुमचं समाधान होईल.
साहेब, माझं नाही हो, शेवटी पब्लिक पाहते सगळं ना, लोक उघड्या डोळ्यांनी पाहतात.
पब्लिक पाहते ना. तुम्हाला परत सांगतो, लोकांना आता इंटरेस्ट आहे विकास कामामध्ये.
संतोषराव,
तुम्ही किती जरी म्हणा असे हजारो प्रश्न विचारले तर तुमच्या माझ्या हजार प्रश्नावरती लोकांना इंटरेस्ट आहे का विकास कामं कोण करीन, आणि त्यांना स्पष्ट दिसते हा तालुका 5 वर्षामध्ये जो वेगात चालला होता तो ब्रेक झाला, त्यालाच आपल्याला पुढे न्यायचं असेल तर शरद सोनवणेशिवाय पर्याय नाही असं मला ठाम मत आहे. आणि त्यामुळं लोकांचं मन ठरलंय, मी पाठीमागं सांगितलं, लोकांच्या मनात पक्क झालंय का आता काम करणारा आमदार पाहिजे, नुसताच गोड बोलणारा नको, नुसताच हा खूप पैशावाला आहे, ह्याच्याकडे गडगंज पैसा आहे म्हणून हा नको,
खूप बोलणार, खूप कमी बोलणारा पण नको, पण अधिकाऱ्यांना मारणारा पण नको.
नाही, ते आता कसं आहे बरं का, तो एखादा अधिकारी जर काम करत नसेल आणि व्यवस्थित वागत नसेल बरं का, तर काही भूमिका स्ट्रॉंग ना घेतल्या जायला लागतात.
म्हणजे भविष्यकाळात सुद्धा तुम्ही आमदार झाले अधिकाऱ्यांना ठोकणार,
ऐका ऐका, छत्रपती तुम्हाला सांगतो, कृष्णाने काय सांगितलं माहिती आहे का, अहिंसेतून शांतता प्रस्थापित होती का पहा, नाही तर हिंसेतून शांतता प्रस्थापित करा.
हिंसा करणार?
ऐका ऐका, माझा प्रश्न नीट समजून घ्या. कृष्णाने सुद्धा आहे ना हत्यार उचललं, रामाने सुद्धा हत्यार उचललं. तुम्ही ले मुळमुळीत आणि ले गोड आणि तू पण चांगला, तू पण चांगला, आणि तुझं पण काम नाही आणि याचं पण काम नाही. मला असं वाटतं वाणी साहेब, आपली आता चर्चा विकासावर चालली, आपली चर्चा कितीतरी भरकटली, त्याचं महत्व नाही.
चर्चा भरकटत नाही संतोषराव, तुम्ही भरकटताय, तुम्ही वास्तव स्वीकारत नाही, तुमची मळमळ लक्षात येते.
स्वीकारतोय ना.
शरददादांबद्दल वास्तव टीका केली की ती तुम्हाला सहन होत नाही.
मला
शेवटी जनतेच्या मनात काय आहे हे तुमच्यापर्यंत मांडणं बातमीदारांची चूक नाही.
मला
तुम्हाला शरददादांबद्दल काय बोललं की तुम्हाला असा राग उफाळून येतो.
माझ्या बोलण्यात काय राग दिसतोय? तुमच्या कुठल्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही, मी तुमच्या कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही.
मी आता वास्तव तुम्हाला विचारलं की तुम्ही म्हणाले,
मी तुम्हाला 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 कुठला प्रश्न मी बायपास केलाय? त्याला बायपास नाही नाही, असं असं आहे वाणी साहेब, त्यावेळची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे, त्यावेळेचा विषय त्यावेळेस संपलेला आहे.
म्हणजे तुम्ही आता पुन्हा अधिकाऱ्यांना हाणणार आहे का, मारणार आहे का, असा माझा प्रश्न आहे.
आता तुम्ही राजकीय पक्ष नाही, तुम्ही बाजूला.
संपलेला नाही, अजूनही कोर्टामध्ये केसेस सुरू आहे.
हा, पण ते असं आहे आता ऐका ना साहेब, ना मी जज आहे ना तुम्ही जज आहेत.
तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका. साहेब, कोर्टात केस चालू आहे का नाही? कोर्टात केस चालू आहे का नाही?
न्यायप्रविष्ट विषय आहे.
आहे ना, बस.
आता लोक न्यायप्रविष्ट आहे, इथं लोकांची किती तुम्हाला सातबारा काढायचा असेल तर पैसे द्यायला लागतात. तुम्हाला तुमचा एक ह्याला गेला, तुम्ही जुन्नरला गेला, 10-10 एक फक्त ना सातबाराचा उतरायचे, तुम्हाला फेरफार काढायचे. लोकांचे हाल पाहतोय आपण. आपण ऐका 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 ऐका, तुम्हाला भूमी अभिलेखाचा लोकांचे हाल बघा.
विषय घेऊन रस्त्यावर उतरले नाही कधी.
ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं का समोर फक्त एखाद्या अधिकाऱ्याला भेटायचं, त्याला दम पब्लिक समोर दम द्यायचा, नंतर त्याला बाजूला बोलून घ्यायचं, ए पब्लिक समोर त्याला म्हणायचं, ए तुला गडचिरोली टाकू का, नंतर त्याला बोलून घ्यायचं, अरे म्हणायला लागतं असं पब्लिकमध्ये. हे नाही नाही नाही, आम्ही ते अनुभव बघितले साहेब तालुक्यात.
असं काय 14 ते 19चा अनुभव,
आम्ही लहानाचे मोठे तालुक्यात झालो ना, आम्हाला सगळं कळतं ना. योग्य योग्य नाही नाही, मला ते आता हे बघा, आता ते झालं गेलं, वाणी साहेब गेलं.
कोणाच्या काळातला हा अनुभव?
आता आपल्याला तालुक्याच्या निवडणुका तोंडावर लागलेल्या आहेत, राजकीय डावपेच सुरुवात झाली आहे. आम्हाला इंटरेस्ट आहे राजकारणात नव्हे तर आम्हाला तालुका पुढे जाण्यामध्ये इंटरेस्ट आहेत. आम्ही सुशिक्षित नागरिक आहोत, आम्हाला वाटतं तालुक्याचा विकास शरददादा सोनवणेच करू शकतात, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आणि तालुक्यातल्या जनतेचं मन झालेलं आहे की शरददादा सोनवणेंना यावेळेस मात्र संधी देणं काळाची गरज आहे.
विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे राजकीय चर्चेंना उधाण येते. विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी 5 वर्षामध्ये जे काही काम केले ते सगळ्यांच्या समोर आहे. 2014 ते 19 शरददादांनी जी काही कामं केलीत तेही लोकांच्या समोर आहेत. आता निवडणुका लागल्यामुळे प्रत्येक जण आपापल्या पक्षाच्या माध्यमातून, आपापल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्या नेत्याचं कर्तृत्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. माजी आमदार शरद सोनवणे यांनी मागच्या 5 वर्षामध्ये तालुक्यामध्ये विकास निधी आणला का? तो होय आणला. रस्त्याचं जाळं विणलं, तालुक्यामध्ये विकास केलाच. विद्यमान आमदार यांनी सुद्धा 5 वर्षामध्ये जे काही केलं तेही आपल्या समोर आहे. परंतु सध्या जुन्नरची जनता तालुक्याचा आमदार बदलण्याच्या मूडमध्ये आहे असं शरददादा सोनवणे यांच्या समर्थकांना वाटतंय. निवडणुका पुढ्यात आहे, पाहूया मतदार नक्की कुठल्या बाजूने जात आहेत, परिवर्तन करतायत का विद्यमान आमदारांना पुन्हा आमदारकीच्या खुर्चीवर बसवतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.